आज मी तुम्हाला फ्रूट कस्टर्डची रेसिपी दाखवणार आहे. खूप छान बनते, थंड थंड बच्चे कंपनीसाठी स्पेशल उन्हाळा. हे बघा, मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण आता गॅसवर गरम करायला ठेवूया आणि त्यानंतर मी इथे जेलीची तयारी करायला घेतली आहे. मी मँगो फ्लेवरची जेली बनवणार आहे. त्याच्यासाठी मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आता टोपामध्ये टाकून घेऊया. बाजारात खूप प्रकारच्या कस्टर्ड पावडर, जेली पावडर भेटतात. आता आपण जेली पावडर 2 चमचे घेतली, 1 कपाला 2 चमचे. आता आपण ही पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला ज्या फ्लेवरची कस्टर्ड पावडर हवी आहे ना, जी ती फ्लेवर भेटेल, जेलीचा फ्लेवर भेटतो. मी मँगो घेतलेला आहे. हा बघा, हा असा आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, छान प्रकारे मिक्स करून आणि मग नंतर आपण ह्याला एक दीड मिनटं गॅसवर उकळून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण चवीसाठी ना थोडीशी एकदम अर्धा चमचा साखर टाकूया. आता आपण हे गरम करायला ठेवूया. हे बघा, हे गरम करायला ठेवले. आता हे 1-1.5 मिनटं छान उकळून घेऊया. आणि उकळून झालं की ह्याला एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून सेट करायला ठेवूया. जे रूम टेम्परेचरवरच सेट करायला ठेवायचं आणि मग ते आपोआप रूम टेम्परेचरवर ते सेट होतं. आणि मग ते सेट झालं की मग आपण ह्याला फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूया. हे पण थंड झालं ना छान की मग आपण हे बघा, हे रूम टेम्परेचरवर आता थंड होईल तोपर्यंत आता आपण कस्टर्डची तयारी करूया. मी इथे 1 लिटर दुधासाठी पाव कप साखर घेतलेली आहे आणि 3 चमचे कस्टर्ड पावडर घेतली आहे. ही मी स्ट्रॉबेरी फ्लेवरची घेतली आहे. बाजारात वेगळ्या वेगळ्या फ्लेवरच्या खूप कस्टर्ड पावडर भेटतात. मँगो भेटतो, व्हॅनिला भेटतो, प्लेन कस्टर्ड पावडरही भेटते. त्यात तुम्ही तुमचे फ्लेवर कुठला हवा तो ॲड करू शकता, जो तुम्हाला आवडतो तो. आणि आता आपण हे दुधामध्ये टाकून घेऊया. पहिलं तर आपण दूध, हे बघा, दूध गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो आहे. याच्यामध्ये आता आपण पहिली साखर ॲड करून घेऊया. हे बघा, साखर ॲड केली. आता ही साखर छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतली की मिक्स होईपर्यंत आपली साखर जोपर्यंत दुधात वितळते तोपर्यंत आपण कस्टर्ड जी पावडर आहे त्याची आपण पेस्ट करून घेऊया. पेस्ट म्हणजे कसं, पेस्ट बनवली ना की ती इझिली दुधामध्ये मिक्स होते. बघा, ही अशा प्रकारे मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे. ही आता मी दुधामध्ये हळूहळू मिक्स करणार आहे.
छानपैकी मिक्स करून घेतली की गुठली नाही राहिली पाहिजे त्याच्यामध्ये, गुठल्या नाही झाल्या पाहिजेत. आणि मग आता आपण हे दुधामध्ये हळूहळू सोडून मिक्स करूया. हे बघा, आता हे दुधामध्ये मी टाकते, पूर्ण कस्टर्ड पावडर टाकली. तुम्हाला कसं हवं असल्यास ना, काय होतं कधी कधी असं वाटतं की पातळ झालं आहे, तर तुम्हाला एखादा चमचा अजून जर कस्टर्ड पावडर ॲड करायची असेल त्याच्यामध्ये तर तुम्ही ॲड करा. तुम्हाला कितपत घट्ट हवं आहे, कितपत पातळ हवं आहे तसं. पण कसं होतं माहिती आहे, जसं जसं ते शिजतं आणि मग ते हळूहळू घट्ट व्हायला लागतं आणि जेव्हा आपण ते रूम टेम्परेचरवर ठेवतो तेव्हा नंतर ते अजून घट्ट होतं. त्याच्यामुळे छान असं कस्टर्ड तयार होतं. तुम्हाला कुठल्या फ्लेवरचं कस्टर्ड आवडतं, कारण हे थंडी उन्हाळ्यामध्ये खूप छान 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 वाटतं बच्चे कंपनींना बनवून द्यायला घरातल्या घरात, आणि पटकन होणारी रेसिपी आहे. एकदम छान mango flavour, strawberry flavour, vanilla flavour, वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये. परत आपण जर प्लेन कस्टर्ड पावडर घेतली तर त्याच्यामध्ये अजून आपण आपले कुठले आवडतीचे फ्लेवरही ॲड करू शकतो. याच्यामध्ये फ्रूट कसे असतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फ्रूट टाकू शकतो. त्याच्यामुळे जेली बनवली की जेलीने मुलांना खूप छान वाटतं हे सगळं खाण्यासाठी आणि घरच्या घरी होममेड बनलं जातं. हे बघा, हे कस्टर्ड आता कसं हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. हे घट्ट होते बघा, हे शिजत आले. ह्याला 4-5 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं, जास्त नाही, 5 मिनटं शिजवलं तरी खूप छान शिजतंय बघा. एक छान प्रकारे आपलं कस्टर्ड शिजून आता झालेलं आहे. आता आपण हे गॅसची फ्लेम बंद करूया. आता गॅसची फ्लेम बंद करून 1 मिनटं मी असं थोडं त्याला नीट मिक्स करून घेते, कारण कसं कस्टर्ड आहे ना की कधी कधी काय होतं गुठल्या होतात ह्याच्यामध्ये अशा, त्याच्यामुळे थोडं 1 मिनटं गॅसची फ्लेम बंद करून पण त्याला मी मिक्स केलं आहे. आता ह्याला कसं रूम टेम्परेचरवर थंड करून मग मी फ्रीजमध्ये ठेवणार आणि ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे फ्रूट्स ॲड करणार. आता हे बघा, हे मी रूम टेम्परेचरवर थंड केलं आणि मग मी फ्रीजमध्ये ठेवलं आणि मी ह्याच्यामध्ये ॲपल, मँगो सीझन आहे तर मँगो, बनाना असे सगळे फ्रूट्स ह्याच्यामध्ये टाकले. तुम्हाला जे फ्रूट्स आवडतात ते तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. छान ह्याच्यावर जेली सजवली आहे. छान छोट्या मुलांना, बच्चे कंपनींना खायला द्या. थंड थंड असं फ्रूट कस्टर्ड एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा.